नमस्कार मित्रांनो, मी ईश्वर साळुंखे आपल्या सर्वांचं Ishwar Positive Soul या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. तर आज मी जातोय पाताळेश्वर लेणी, जी पुण्यात JM road या ठिकाणी आहे आणि या Pataleshwar लेणीच्या शेजारीच एक छानसं Jangali maharaj mandir सुद्धा आहे. पाताळेश्वर लेणी या ठिकाणी एक महादेवाचे एक प्राचीन मंदिर आहे. तर आज आपण या लेणीचं पूर्ण महत्त्व जाणून घेऊ, पूर्ण इतिहास जाणून घेऊ. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदा व्हिजिट करत असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा. धन्यवाद.
आता मी आलोय पुण्याची आन बान शान म्हणजे Jangali maharaj रोड या ठिकाणी. ह्या रस्त्यावरती फिरायला मला कधीही आणि कोणत्याही वेळी आवडतं, कारण की या ठिकाणी रस्त्याच्या आजूबाजूला जे काही झाडं लावण्यात आली त्या झाडांमुळे या रस्त्याला खूप छान प्रकारे शोभा येते आणि कधीही फिरायला आवडते आणि मन हे आनंदित होते. समोर तुम्ही जे गेट बघताय ते आहे पाताळेश्वर लेणी याचे मुख्य गेट. पुण्याच्या शिवाजीनगर भागात वसलेले एकमेव असे प्राचीन शिवालय हे शिवाजीनगर भागात असलेल्या पाताळेश्वर लेणी या ठिकाणी आहे. जर तुम्ही या लेण्यांना दुपारी भेट देत असाल तर या ठिकाणी तुम्हाला बरीचशी मंडळी दिसेल जी दुपारी या ठिकाणी क्षणभर विश्रांतीसाठी आलेले असतात. विविध रंगी फुलांनी व तसेच झाडांनी पाताळेश्वर लेणीचा परिसर हा नटला आहे. JM road म्हणजे Jangali maharaj रोड चे वैशिष्ट्य म्हणजे पाताळेश्वर लेणी असे आपण म्हणू शकतो. दिवसभरात या लेणींना शेकडो लोक भेट देत असतात. थोडं आत आल्यानंतर आपल्याला समोर भव्य आणि दिव्य असा नंदी मंडप दिसतो. या नंदी मंडपाचे छत सुद्धा प्रचंड मोठे आहे व तसेच जाड व वर्तुळाकार आहे आणि याच ठिकाणी आपल्याला खाली नंदी सुद्धा पाहायला मिळतो. पाताळेश्वर लेणी आणि वेरूळमधील राष्ट्रकूट कालखंडातील लेणी यात बऱ्यापैकी साम्य आढळून येते. आकाराने बराचसा मोठा व तसेच कोरीव नक्षीकाम केलेला नंदी सुद्धा या नंदी मंडपाच्या खाली आपल्याला पाहायला मिळतो. ही लेणी पाहत असताना मला तरी जुन्या काळात किंवा त्या काळात गेलेल्याचा भास झाला.
आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला चौकोनी स्तंभाच्या रांगा दिसतात व तसेच समोर 3 गर्भगृह आहेत. त्यात मधल्या गर्भगृहात शिवलिंग आहे. मुख्य गर्भगृहात नागरिकांना प्रवेश नाही, म्हणून मी लांबूनच बाहेरूनच भोलेबाबांचे दर्शन घेतले. या लेण्यांना पाहता तुम्हाला एक प्रश्न नक्की पडेल की त्या काळी सोयी सुविधा नसताना सुद्धा या लेण्यांचे बांधकाम किती आकर्षकरित्या करण्यात आले आहे. ही लेणी जमिनीच्या खाली खोदून बांधण्यात आलेली आहे, त्यामुळे या लेणीला पाताळेश्वर लेणी असे म्हणून ओळखले जाते. Pataleshwar लेणी ही अतिप्राचीन मानली जाते. साधारणतः ह्या लेणीचे बांधकाम हे 8व्या शतकात झालेले आहे. तुम्ही जर हे व्हिडिओ आतापर्यंत बघत असाल आणि जर तुम्हाला हे व्हिडिओ आवडले असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. श्रावण महिन्यात या ठिकाणी दर सोमवारी प्रचंड भाविकांची गर्दी असते. तुम्ही सुद्धा याचा लाभ नक्की घ्यावा. महादेवांचं दर्शन घेऊन झाल्यानंतर मी शेजारी असलेल्या जंगली महाराजांच्या दर्शनासाठी गेलो. महाराजांच्या दर्शना अगोदर मला या मनुमाऊचे दर्शन घडले. या ठिकाणी तुम्हाला अप्रतिम निरामय शांततेचा अनुभव नक्की येईल आणि जो तुम्हाला सदैव तुमच्या आठवणीत राहील. महाराजांचे दर्शन घेऊन मी सुद्धा निघालो आणि आता आपला सुद्धा मी निरोप घेतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा भेटू एका नवीन दणकेबाज व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना मनापासून धन्यवाद.